नमस्कार, मी वीना अमित डोंगरे, मुंबईहून आज खंडाळा तालुका लोणंद या गावामध्ये आलेले आहे. आपल्या कंपनीचं सक्सेस आर्थो आणि विटामॅक्स हे औषध आपण एका पेशंटला दिलं होतं. आज त्यांचा रिझल्ट घेण्यासाठी आलेलो आहोत. नमस्कार काका, तुमचं नाव?
गफूर लतीफभाई काजी, राहणार लोणंद.
बरं, तर तुमचं वय काय आणि तुम्हाला काय त्रास होत होता?
65 वय माझं. माझे गुडघे, अंग वात येत होता, मूळव्याध होतं, कंबर बरी झाली.
दुखत एवढा त्रास होत होता?
हा.
उठायला बसायला येत होतं?
नाही नाही, जरा त्रास व्हायचा.
रोजची कामं करत होता तुम्ही?
हा, नव्हता जास्त.
नव्हता. बरं, आपलं औषध मी ज्यावेळेस तुम्हाला दिलं त्यानंतर तुम्हाला हे औषध खाल्ल्यानंतर किती दिवसात फरक पडला आणि कसा पडला?
हा. मला मला 3 दिवसात फरक पडला ही औषध गोळ्या खाल्ल्यानंतर.
3च दिवसामध्ये तुम्हाला रिझल्ट आला.
3 दिवसात फरक पडला.
मग कशा पद्धतीने आता तुम्हाला त्रास होतोय, वात येतो?
नाही नाही, तसलं काय नाही. हे औषध आता चालू आहे माझं, माझ्या मिसेसला चालू आहे.
त्यांना काय त्रास होत होता?
त्यांचे गुडघे, हाताचे हात, पाठीचे पाठ दुखायची, कंबर वगैरे दुखायची.
कंबर वगैरे सगळं दुखत होतं.
तर आता तिथं औषधं गोळ्या वगैरे चालू आहेत, पण फरक पडला तिला.
पूर्णपणे फरक पडला.
हा.
बरं, हे औषध आपलं चांगलं आहे, तुम्हाला तर फरक पडलाय, पण हेच औषध बाकी इतर पेशंटनी घ्यावं त्यासाठी तुम्ही त्यांना मार्गदर्शन करा.
काय नाही, हे औषध व्यवस्थित चांगलं आहे आणि सर्वांनी घ्यावं ही माझी नम्र विनंती.
Okay, thank you.